अरे अंधार दिसतोय डोळ्यासमोर सगळा. अरे अवस्थीचा बंगलाच दिसत नाही, अंधार का दिसतोय?
बघा बघा, दिसेल किंवा उजेड दिसेल किंवा.
अरे काय माझ्या डोळ्यात फुल पडला? आ अरे कॅप कारलीच नाही याची, दुर्बिणीची, दिसणार कसा? हा अरे अवस्थीच्या बंगल्यावर एवढी मोठी रस्सी कोणी बांधली? हा अरे ह्यो तर माझाच केस. जल्ला, हा जल्ला दिसला. हा कोणीतरी दोघे जण उतरलेत. अरे तुझा काय चालला आहे? तुझा काय चालला आहे?
बावजा बावजा, काय नाही की हो, ABCD की हो.
अरे ABCD कुठं नेण्याच्या लायकीचा नाही. त्या बंदुकीची नली चेपली सगळी.
बावजा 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 बावजा,
धर नीट बाग, समोर अवस्थीच्या बंगल्याकडे.
बंदुकीची नळी काय हे पण चपलं की हो.
जल्ला माझा मोबाईल कुठे हाय? हाय, बॉसला फोन लावायला पाहिजे. Hello boss,
Yes Spiderman,
आम्ही अवस्थीच्या बंगल्यावर बारीक लक्ष ठेवलेलं आहे.
आपल्या माणसांना तसं इन्फॉर्म करून ठेवा आणि घाई गर्दीत कुठलाही निर्णय घेऊ नका, अदरवाईज प्रॉब्लेम होईल.
आ दोघे जण उतरलेत आत्ताच. बॉस, सगळा बंगलाच जाळून टाकू काय?
गप्प बस. आणखी एक, आपली माणसं कुठूनही कोणाच्याही नजरेत येणार नाहीत अशा तऱ्हेनं पेरून ठेवा. ठेव.
अय्यो अय्यो अय्यो, कॅन्सर बावजा, तुमच्या बॉसचा गेम करून टाकला तर.
अरे माझ.
अयो अयो अयो.